नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी एक किलो साबुदाण्याच्या प्रमाणामध्ये तुम्हाला पळी पापडी बनवून दाखवणार आहे. ही उपवासाची पळी पापड अतिशय खमंग खुसखुशीत बनवून तयार होतात. याचबरोबर ह्या पापड्या बघा अगदी पांढऱ्या शुभ्र आहे, काचेप्रमाणे चकचकीत ही प्लेन पापडी आहे ना ती तयार झाली आहे. आणि बघा तेलामध्ये दुप्पट तिप्पट फुलताय ह्या पापड. रेसिपीला सुरू करूयात. त्या अगोदर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर आदल्या दिवशी इथे मी दोन किलो साबुदाणा भिजत घातला होता. अगदी खिचडीसाठी जसं आपण भिजवतो ना तसाच हा भिजवून घेतलाय. आणि दोन किलो याकरता याच्या मी तिखट पापड्यासुद्धा बनवून दाखवणार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. आता यातला आपण अर्धा साबुदाणा ह्या पळी पापड बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर हे पापड बनवण्या अगोदर किंवा पाण्यामध्ये हे साबुदाणा टाकण्या अगोदर छान आपल्याला हा मोकळा सुटसुटीत हाताने करून घ्यायचा आहे. आता बघा एका पातेल्यामध्ये ना साधारण मी दुप्पट यामध्ये पाणी टाकते. भिजवण्या अगोदर रात्रीच ज्या वेळेला आपण साबुदाणा मोजतो त्या प्रमाणात आपल्याला डबल यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर एका मोठ्या स्टीलच्या पा-, पातेल्यामध्ये मी दोन पातेले किंवा दुप्पट पाणी यामध्ये टाकून घेतले साबुदाण्याच्या प्रमाणात. झाकण ठेवून ह्या पाण्याला चांगली खळखळून अगोदर उकळ येऊ द्यायची. बघा छान खळखळून उकळ आली आहे. उकळ आली की गॅस थोडासा कमी करायचा आणि यामध्ये ना एक किलो साबुदाणा मी आता टाकून घेते. किंवा एखाद्या ज्या भांड्याने तुम्ही साबुदाणा मोजून घेतला असेल ना त्याचं डबल पाणी टाकायचं आणि तो साबुदाणा यामध्ये टाकून घ्यायचा. भिजवलेला साबुदाणा थोडा एकमेकांना चिकटलेला असतो, त्यामुळे तो छान सुटसुटीत करून घ्यायचा. आणि इथे बघा हा शिल्लक साबुदाणा आहे आणखी एक किलो, तर त्याचा आपण तिखट पापड्या बनवणार आहोत. मीठ मात्र यामध्ये बेताने घालायचे, कमी मीठ झालं तरी चालेल पण जास्तीचं मीठ नको, कारण ह्या पापड्या जसजसं राबतात किंवा जसं जसं तीन चार महिन्यानंतर ह्या जुन्या होतात तसं तसं यांना आणखी खारापणा चढतो, त्यामुळे मीठ प्रमाणात घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची आच आता पूर्ण ठेवायची आहे. कुठेही आता गॅस आपल्याला कमी जास्त करायचा नाही आहे. अगदी तळापासून हा साबुदाणा छान पारदर्शी ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण हा शिजवणार आहोत. बघा साबुदाण्याचं खूप चांगलं प्रकारे पांढरं पाणी सुटलेलं होतं, ते आता पूर्ण ट्रान्सपरंट झालंय, अगदी पारदर्शी दिसतंय. आणि तळापासून ना आपल्याला पळीने हा साबुदाणा हलवत राहायचा आहे, जेणेकरून हा खालच्या बाजूने डागायला नको किंवा करपायला नको. अगदी तळापासून हलवून घ्यायचा, सतत हलवत राहायचंय, साबुदाणा तसंच सोडायचं नाहीये. आता बघा छान पारदर्शी झालाय आणि वीस ते पंचवीस मिनिटे मोठ्या आचेवर हा साबुदाणा मी सतत हलवत शिजवून घेतलाय. शिजायची जर कसर राहिली ना तर पापड्या ज्या आहेत त्या उन्हामध्ये तडकतात, फुटतात, व्यवस्थित येत नाही, तसेच तुकडे पडतात. जर साबुदाणा चांगला शिजला गेला तर याच्या पापड्या मात्र खूप छान येतात, तडकत बिलकुल नाही. तर बघा छान याला चिकटसर पाणी सुटतंय आणि यातनं तारसुद्धा तुटते. अगदी छान याला उकळ आलेली, जवळजवळ इथे आता अर्धा तास झालाय. तर आता हे साबुदाणा तयार आहे. एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं.
आता बाजावर ना मी बेडशीट आथरलं आहे, त्यावर प्लास्टिकचा कागद आथरला आहे आणि त्यावर छोटे छोटे याच्या पापड्या आता पळीने मी अशा प्रकारे टाकून घेणार आहे. अगोदर मिश्रण गरम असतं ना, त्यामुळे ह्या पापड्या पटकन पसरल्या जातात, पळीने पसरवायची गरम गर गरज पडत नाही. जसजसं हे मिश्रण थंड होतं तसतसं ते घट्ट होत चालतं आणि मग ते पळीने पसरावं लागतं. त्यामुळे गरमागरम मिश्रणाच्या सर्व पापड्या इथे टाकून झालेल्या आहेत. बघा, जवळजवळ शंभरच्या वर ह्या पापड्या बनवून तयार होतात. हे साबुदाण्याचे पळी पापड कमीत कमी आपल्याला दोन दिवसासाठी तरी उन्हामध्ये कडकडीत वाळून घ्यायचे. तर एक बाजू थोडीशी सुकल्यानंतर ना मी याची बाजू पलटून घेतली होती आणि दुसऱ्या बाजूनेही छान आता ह्या मी वाळून घेणार आहे उन्हामध्ये. दोन दिवसात मस्तपैकी हे पळी पापड छान वाळल्या गेलेले आहेत, अगदी कडक वाळल्या गेलेले आहेत. आणि बघा, ही पापडी जी आहे ना ती अतिशय पारदर्शी म्हणून तयार झाली, काचेप्रमाणे चकचकीत आहे. बिलकुल ह्या पापड्या पिवळ्या आलेल्या नाही आहे, छान पांढऱ्या शुभ्र आलेलं आहे. आता कढईमध्ये मी सोबतच तेलसुद्धा गरम करायला घेतलेलं आहे. आता तुम्हाला इथे मी ही पळी पापड जे आहे ना साबुदाण्याचे ते तळून दाखवते. तेल व्यवस्थित गरम करायचं, कमीत आपल्याला तेलामध्ये तळायचे नाही, नाहीतर हे व्यवस्थित फुलत नाही. तर बघा, अगदी दुप्पट तिप्पट हे पळी पापड तेलामध्ये छान फुलत आहेत. अति जर तेल गरम असेल तर लालसर होऊ शकतात, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये चांगलं एक एक करून मी ह्या तुम्हाला तळून दाखवलेलं आहे. तर रेसिपी नक्की करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.